नमस्कार मित्रांनो, आपला हा दैठणाचा दैठणा शिवारच आहे ना?
हां, जळगाव शिवार.
जळगाव शिवार याच्यातला आपला हा पाचवा पॉईंट आहे आज. बालाजी भया परदेशी. किती एकर क्षेत्र होतं आपले?
हे 3 एकर आहे.
हे 3 एकरमध्ये अगोदर किती पॉईंट मारले तुम्ही?
2.
2 पॉईंट मारले. पाणी आहे का त्यांना?
आता पण नाही राहिलं.
आता सध्या पाणी नाही राहिलं. त्यांना आपण 1 लिटरचा पॉईंट दिला आहे बघा. 90 ते 110 फुटाच्या दरम्यान यांना 2.5 इंचीच्या आसपास पाणी लागायचा चान्स आहे. गाडी कधी बोलवता?
गाडी आज सुट्टी 1-2 रोज.
1-2 दिवसात गाडी लावते ते. गाडी लावल्याच्या नंतरचा व्हिडिओ द्या आम्हाला, ठीक आहे.
हो.
बालाजी भैया परदेशी, राहणार दैठणा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
गाडी.